नगर विकास विभागात निर्णय घेतलेले आहेत, गृहनिर्माण विभागाचा सुद्धा एकंदरीत आढावा घेण्यात आलेला आहे.
नाही, एकंदरीत मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली शंभर दिवसाचं विजन संदर्भामध्ये सर्व विभागांची आढावा बैठका होत आहेत. शंभर दिवसात आपण काय काय करणार आहोत, कुठले निर्णय घेणार आहोत आणि हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे लोकांच्या फायद्याचा लोकाभिमुख निर्णय अतिशय गतिमानतेने, जसं अडीच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर सरकारने निर्णय घेतले आणि हे लोकाभिमुख सरकार ठरलं आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणावर विधानसभेमध्ये त्याचं कामाची पोचपावती देखील मिळाली आणि म्हणून लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिल्यानंतर जबाबदारी आमची आणखी वाढली आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली शंभर दिवसाचं विजन आम्ही काय असेल ते लोकांसमोर मांडतोय आणि निर्णय घेतोय. त्यामुळे सर्वच विभागांचा आढावा इथं होतोय आणि याच्यामधून एक विभागामध्ये देखील एक स्पर्धात्मक परीक्ष परिस्थिती निर्माण झालेली आहे. सगळ्यांना वाटतं की शंभर दिवसात आम्ही काही ना काय काही ना काय लोकांसाठी केलं पाहिजे आणि म्हणून नगरविकास विभागाची देखील आज होती, गृहनिर्माण विभाग होता, M M R D A होती, महिला बालकल्याण होता आणि असे सर्वच विभाग होते. तर न नगरविकासच्या माध्यमातून देखील जे शहरांचे डी पी पेंडिंग आहेत ते डेव्हलपमेंट प्लॅन ते तात्काळ निर्णय घेण्याचा त्याच्यामध्ये चर्चा झाली. एम एम आर डी एच्या माध्यमातून देखील ठाणे बोरिवली जो टनेल होतोय त्याला देखील लवकर मार्गी लावण्याचा निर्णय झाला.
मुंबईकरांसाठी.
त्याचबरोबर मुंबईकडे पॉट टॅक्सी पॉट टॅक्सी जी आहे ड्रायव्हरलेस, त्याच्यावर देखील चर्चा झाली. आणि मुंबई ईस्टर्न एक्सप्रेस हायवे जो आहे त्याच्यावरची वाहतूक कोंडी कमी कशी करता येईल आणि त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे यावर देखील चर्चा झाली. आणि एकंदरीत संपूर्ण विभागामधून विभागांच्या माध्यमातून काल आपण पाहिलं की परवडणारी घरं, परवडणाऱ्या भाड्याची घरं, सिनियर सिटीजनसाठी घरं, वर्किंग विमन महिलांसाठी घरं, काम करणाऱ्या महिला ज्या वर्किंग विमन आहेत त्यांच्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी, गिरणी कामगारांसाठी, असे पोलिसांसाठी, अशा सगळ्याच याच्यावर चर्चा आपण या ठिकाणी करतोय. आणि त्या त्यामुळे इंदू मिल आणि बाबासाहेबांचं जे स्मारक आहे ते युद्ध पातळीवर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक जे आहे ते युद्ध पातळीवर झालं पाहिजे, यासाठी देखील त्यात काय अडचणी आहेत त्याच्यावर चर्चा झाली. आणि म्हणून एकंदरीत या शंभर दिवसाच्या विजनच्या प्रोग्राममधून या महाराष्ट्रातल्या जनतेला जे त्यांनी आम्हाला दिलं आहे, त्यांनी जे कामाची पोचपावती दिली आहे त्याची परतफेड आम्ही या शंभर दिवसाच्या लोकाभिमुख कामातून आम्ही करणार आहोत. आणि म्हणून सर्व अधिकारी, सर्व विभाग कामाला लागलेले आहेत. एक टीम काम करते आहे आणि म्हणून एक टीम म्हणून सर्व विभागाच्या माध्यमातून आपापल्या मा विभागाच्या माध्यमातून मंत्री महोदय देखील कामाला लागले आहेत. आणि म्हणून आजची बैठक जी होती मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली ती महत्त्वाची होती आणि लोकाभिमुख होती.
बाबासाहेबांच्या स्मारकाची डेडलाईन काय ठेवण्यात आली आहे का?
आणि लाडक्या बहिणीने मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे.
मेट्रो संदर्भात देखील मेट्रो थ्री आपण शंभर दिवसाच्या आत सुरू करतोय. मेट्रो थ्री आता B K C to Atre Chowk Worli इथपर्यंत सुरू होईल आणि इथून नंतर कुलाब्यापर्यंत जाईल. त्यामुळे हे मेट्रो थ्री ए मुळे दहा पंधरा लाख प्रवासी रोज रोज प्रवास करतील आणि मेट्रो थ्री कंप्लीट होईल त्यावेळेस लाखो प्रवासी, जवळपास पंचवीस ते तीस लाख प्रवासी रोज प्रवास करतील. त्यामुळे रस्त्यावरची वाहतूक कमी होईल आणि या पुढच्या काळामध्ये देखील जवळपास मेट्रो थ्री असेल आणि इतर ज्या मेट्रो आहे अशा पन्नास किलोमीटरच्या मेट्रोचा जे मार्ग आहे ते देखील आपण लोकांसाठी खुले करणार आहोत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळेल आणि याचा फायदा लोकांना की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला पूर्ण करायचं आहे. हा बोगदा जो आहे ब ठाणे बोरिवली टनेल याचं देखील काम सुरू झालेलं आहे. शंभर दिवसात आणखी ते पुढं जाईल आणि त्यामुळे जे दोन अडीच तासाचं अंतर जे आहे हे दहा मिनिटात पार करता येईल. ठाणे आणि बोरिवली, ठाण्याकडून काम सुरू झालं आहे, बोरिवलीचं जे आहे लँड ॲक्विजिशन त्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे या ठाणे आणि मुंबई अगदी जवळ येईल. आणि अशा प्रकारचे जे मोठे प्रकल्प आहेत हे लोकांना दिलासा देणार आहे, जसं कोस्टलसारखे, अटल सेतूसारखे, आता ठाणे बोरिवली टनेलसारखे, इथून वसई विरार सी ब्रिज आहे, सी लिंक आहे, तो आपण करतोय. या सगळ्यामुळेच एकंदरीत कनेक्टिव्हिटी आणि लोकांचं जीवन सुखकर होईल आणि म्हणून वाहतूक कोंडीवर देखील मुंबईच्या चर्चा झालेली आहे. त्याच्यामध्ये देखील एक्सपर्ट लोकांचं, तज्ज्ञ लोकांचं ओपिनियन घेऊन आपल्याला कुठं कुठं काय काय करता येईल आणि त्या माध्यमातून मुंबईकरांना दिलासा कसा मिळेल.
सर, लाडकी बहीण बाबत काही
सर,
भाई, लाडक्या बहिणीने
चर्चा झाली का?
गिरणीच्या घरांसाठी
सर, लाडकी बहीण
आज मनाचा मोठेपणा
घोषणा केलेली एक लाख घरांची
बाबत काही निर्णय घेण्यात आलाय का?
गिरणी गिरणी काम गिरणी कामगारांसाठी गिरणी कामगारांसाठी देखील काल मीटिंग घेतलेली आहे.
गिरणी कामगार विचारत आहेत कधीपर्यंत ही घरं मिळतील आणि मुंबईत घरं मिळतील का?
आतापर्यंत फक्त गिरणी कामगारांच्या बद्दल घोषणा होत होत्या, चर्चा होत होत्या, परंतु आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये गेल्या देखील दोन अडीच वर्षामध्ये जवळपास दहा बारा हजार गिरणी कामगारांना घरं दिली. आमचे आमदार सुनील राणे हे पाठपुरावा करतात, आमचे इतर आमदार देखील प्रकाश सुर्वे असतील, प्रवीण दरेकर असतील, हे सातत्याने याचा पाठपुरावा करतायत. आणि म्हणून यामध्ये या पुढच्या काळामध्ये गिरणी कामगारांना मुंबई एम एम आरमध्ये एक लाख घरं कशी निर्माण करता येतील त्याच्यावर काल एक आम्ही धोरण तयार केले आणि नक्की त्याच्यामधून लोकांना फायदा.
सर, लाडकी बहीण
भाई, लाडक्या
मुंबईत
बाबत काही निर्णय घेण्यात आले का?
बहिणीने
लाडकी बहीण
मुंबईत घरं ही मिळतील का आणि कधीपर्यंत एकदम डेडलाईन याच्यात काही ठेवण्यात
मोठेपणा बहिणीने
अरे बाबा, मुंबई
आलेली आहे का? कारण कामगारांमधून आनंदाचं वातावरण आहे.
याच्यामध्ये याच्यामध्ये आपल्याला रखडलेले एस आर एचे प्रकल्प, त्याचबरोबर रखडलेले म्हाडाचे प्रकल्प, यासाठी आपण म्हाडा आहे, एस आर ए आहे, मुंबई महापालिका आहे, आपल्या एम I D C आहे, M S R D C आहे, एम एम आर डी आहे, सिडको आहे, महाप्रीत आहे, या सगळ्या गव्हर्नमेंट एजन्सीना देखील आपण पुढे घेतोय. आणि म्हणून यामधून रखडलेले प्रकल्प जे त्याला चालना मिळेल. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, मुंबईकर जो मुंबईच्या बाहेर फेकला गेलेला आहे, या रखडलेल्या प्रकल्पांमुळे त्यांना मुंबईत आणण्यासाठी या योजना आहे.
एका लाडक्या एका लाडक्या बहिणीने पैसे परत केलेले आहेत.
भाई, लाडक्या बहिणीने मोठेपणा दाखवलेला आहे, पैसे परत केले.
अं, जे पैसे त्या मु- बाईच्या मुलाच्या खात्यावरती डिपॉझिट झालेले होते.
मोठ मनाचा मोठेपणा दाखवलाय त्या लाडक्या बहिणीने.
त्या माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो मी. त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणींना आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे, त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला देखील धन्यवाद देतो.
राज ठाकरे
याच्यावर पण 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 या योजनेमध्ये जी स्क्रुटनी होते, श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी करतायत.
हिंदी में सर, हिंदी में, हिंदी में.
यामध्ये ऐका ऐका, विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काम आहे का? लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू करत होतो तेव्हाही टीका केली, पैसे मिळणार नाहीत, फक्त हे चुनावी जुमला आहे. अरे पाच इन्स्टॉलमेंट दिले, सहावा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला. आता याच्यामध्ये कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी, कोर्टाने त्यांना फटकारलं, बरोबर. आता ते आता सुरुवातीपासून विरोध करतायत. आणि म्हणून मी सांगितलं होतं माझ्या लाडक्या बहिणींना, या सावत्र आणि दुष्ट भावांना त्यांची जागा दाखवा, आणि त्यांची जागा त्यांना दाखवली. ते विरोधक चारी मुंड्याचीच झाले आणि आता परत म्हणतात की याची, एवढंच मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, बिलकुल राहणार नाही.
महापालिका निवडणुकीत सोबत राहतील.
हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो.
महापालिका निवडणुकीत महापालिका निवडणुकीत सुद्धा लाडकी बहीण योजना
Thank you, thank you.
Beed Beed
Deshmukh ना,
संतोष देशमुख हत्या
संतोष देशमुख, संतोष देशमुख सरपंच यांची जी निर्घृण हत्या झाली, खरं म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मी यापूर्वी देखील त्याचा निषेध केलेला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी घेतलेले निर्णय एस आय टीचे असतील, सी आय डीची चौकशी असेल, ही अतिशय व्यवस्थित त्याच्यामध्ये चौकशी सुरू आहे. आणि जे आरोपी आहेत, एकही आरोपी सुटणार नाही. मी कालही म्हणालो, कानून के हात लंबे होते हैं, नाक दाबल्यावर तोंड उघडलं आणि फरार झालेले आरोपी, त्यांची जेव्हा प्रॉपर्टी सीज झाली, त्यांची बँक खाती गोठवली गेली, त्यावेळेस तेव्हा ते शरण आले. जे उरलेले आहेत त्यांना पण पोलीस पकडतील, कोणी याच्यामधून बाहेर राहणार नाही. आणि ही केस सरकारने गांभीर्याने घेतलेली आहे. ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन याच्यामध्ये तज्ज्ञ वकील, विशेष वकील लावून कोर्टाला विनंती केली जाईल, कारण ज्या पद्धतीने निर्घृणपणे ही हत्या झालेली आहे संतोष देशमुख यांची, तेवढ्या तेवढीच कठोर शिक्षा या सर्व आरोपींना झाली पाहिजे. या आरोपींची पाळंमुळं सरकार खोदल्याशिवाय राहणार नाही. आणि या सर्व आरोपी, जे आरोपी आहेत, फास्ट ट्रॅकवर केस घेऊन सरकार कोर्टाला विनंती करेल, अशा निर्घृण ज्यांनी हत्या केली त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, अशी सर असा प्रयत्न सरकारचा असेल.
जरांगे पाटील नार्को टेस्टची मागणी करतायत. या आरोपींची नार्को टेस्ट करा अशी मागणी जरांगे पाटील करतायत. तुम्हाला आवश्यकता वाटते?
मांडली आहे की या प्रकरणात वाल्मिक कराडशी संबंधित
तर उद्धव ठाकरेंच्या सुरक्षेसाठी खासगी सुरक्षा रक्षक नेमण्यात आलेले आहेत. कशा प्रकारे पाहता?
अरे बाबा, सी I D चौकशी चालू आहे, सी I D चौकशी चालू आहे. या चौकशीतून जे निष्पन्न होईल, दूध का दूध पानी का पानी होईल.
हात खाली घ्या. सर, उद्धव ठाकरेंनी खासगी सुरक्षा रक्षक नेमलेले आहेत सुरक्षेसाठी.
आज की मीटिंग जो हमारे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जो विजन है, देश को आगे बढ़ाने का, देश को विकसित करने का, विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन, और इसलिए ये हमारे महाराष्ट्र की भी प्रगति होनी चाहिए. इसलिए हमारे मुख्यमंत्री महोदय जी देवेंद्र जी के अध्यक्षता में आज बैठक हुई है. वी सौ दिन का जो विजन है, ये ये सौ दिन में <clears throat> सरकार के हर विभाग का रिव्यू लिया जा रहा है और उसमें हर विभाग में एक स्पर्धा लगी हुई है, होड़ लगी हुई है. सौ दिन में हम क्या क्या करेंगे, लोकाभिमुख कार्यक्रम हर विभाग करेगा ताकि ये आम लोगों का सरकार है, ये सर्वसामान्य जनता का सरकार है. इसलिए सौ दिनों में भी हमारी सरकार की ओर से हमारे लोगों को, जनता को बहुत बड़ा दिलासा, राहत मिलनी चाहिए, बड़े निर्णय लेने चाहिए. इसलिए हर विभाग की बैठक हो रही है और इसमें बहुत अच्छा आउटकम आएगा, बहुत अच्छा रिजल्ट आएगा, लोगों के फायदे का रिजल्ट आएगा. मेट्रो शुरू हो जाएगी, मेट्रो थ्री बीकेसी से अत्रे चौक वर्ली, वर्ली से कुलाबा, और इसलिए जो पानी मेट्रो शुरू हो जाएगी तो मेट्रो में भी लाखों लोगों को फायदा होगा, रोड की ट्रैफिक कम होगी. मुंबई ईस्टर्न एक्सप्रेस के ट्रैफिक के बारे में चर्चा हुई है, उस पर भी इलाज हो रहा है. और जो ठाणे बोरीवली टनल है उसको भी काम शुरू हुआ है. ये तीस दिन में, सौ दिन में और काम आगे बढ़ेगा और इसलिए ये सौ दिन का जो विजन रखकर हमारे मुख्यमंत्री आगे बढ़ रहे हैं, एक टीम बनकर हम काम कर रहे हैं, इसका फायदा जनता को होगा.
Sir, अवैध अवैध ladaki bahin.
सर.